महाराष्ट्रातील ही 6 Pre-IAS training centres या केवळ कोचिंग संस्था नाहीयेत, तर सामाजिक परिवर्तनाची बीजे रोवणाऱ्या शासकीय यंत्रणा आहेत. याची सुरुवात 1976 मध्ये मुंबईत State Institute for Administrative Careers SIAC उघडून झाली. 1985-86च्या सुमारास संभाजीनगर, कोल्हापूर आणि नागपूर येथे प्रादेशिक पातळीवरील Pre-IAS training centre सुरू करण्यात आली. 2013 मध्ये अमरावती आणि नाशिक केंद्रांची स्थापना झाली. यामुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी UPSCची तयारी अधिक सुलभ झाली. या नव्या केंद्रांनी अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील आणि पहिल्यांदाच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून दिल्या. स्थानिकांनीही या केंद्रांना चांगला प्रतिसाद दिला. प्रवेशासाठी अर्जांची संख्या वर्षागणिक वाढली आणि पूर्व व मुख्य परीक्षा दोन्हीमध्ये उत्तीर्ण होणाऱ्यांचा दर सुधारला. या 6 केंद्रांनी गेल्या काही दशकात हजारो विद्यार्थ्यांना संघ लोकसेवेत प्रवेश मिळवून दिला.